जय किसान. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रहार जनशक्ती पक्षाचा विजय असो. प्रहार जनशक्ती पक्षाचा विजय असो.
सोलापूर जिल्ह्यातील करमाळामध्ये प्रहार संघटनेचा मोठा एल्गार पाहायला मिळाला. यावेळी त्यांनी पुकारलेल्या रास्ता रोको आंदोलनामध्ये विविध पक्ष आणि संघटनांचा सहभाग दिसून आला. माजी मंत्री बच्चूभाऊ कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी प्रहारच्या वतीने या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. शेतकरी कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी अन्नत्याग आंदोलन करत असलेले प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते तथा माजी मंत्री बच्चूभाऊ कडू यांची तब्येत बिघडल्याने करमाळा येथील प्रहार संघटना चांगलीच आक्रमक झाल्याचे यावेळी दिसून आले. याच पार्श्वभूमीवर पुकारण्यात आलेल्या रास्ता रोको आंदोलनामध्ये विविध राजकीय पक्ष आणि शेतकरी संघटनांनी पाठिंबा दर्शवत सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. सदर आंदोलन अहिल्यानगर टेंभुर्णी रस्त्यावरील करमाळा येथील बायपास चौकात पार पडले.
नाही. आज आम्हाला या गोष्टीचं वाईट वाटतं की आपला बाप शेतकरी आणि प्रत्येकांचा बाप शेतकरी म्हणून प्रत्येक संघटनेने असेल, पक्षाने असेल व इतर चळवळीतल्या लोकांनी आम्हाला करमाळा तालुक्यात भरपूर प्रमाणात पाठिंबा दिला आणि अनेक ग्रामपंचायत देखील केम गावातून, अनेक गावातून ग्रामपंचायतचाही पाठिंबा आला आहे. त्यामुळे मी सर्वांचे खरंच आभार मानतो आणि असाच लढा आपला पुन्हा चालू राहील. आज जर या सरकारने दखल जर नाही घेतली तर आम्ही तीव्रपणा उद्यापासून तीव्रपणे रस्त्यावर उतरून आंदोलन करू. आम्ही काही संत नाही. आमचे आमचे आता आंदोलन गांधीगिरीने चालू आहे. जर आज दखल आज उद्या जर दखल जर नाही घेतली तर आमच्या डोक्यामध्ये भगतसिंग घुसल्याशिवाय राहणार नाही. आणि इथून पुढे चक्काजाम आंदोलन ही सर्वांनी मिळून करायचं आहे. धन्यवाद देतो सर्वांना.
आता सगळ्यांना सूचना.
माजी मंत्री बच्चूभाऊ कडू यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी सोलापूर जिल्ह्याच्या विविध भागात आंदोलने सुरू आहेत. याच अनुषंगाने करमाळ्यात झालेल्या या रास्ता रोकोमुळे अहिल्यानगर टेंभुर्णी रस्त्यावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. प्रहारच्या या आंदोलनाला बहुजन शेतकरी संघर्ष समिती, मराठा आरक्षणासाठी लढणारे मनोज जरांगे पाटील यांचे समर्थक, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रीय समाज पक्ष, शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, संभाजी ब्रिगेड, मराठा सेवा संघ, रयत क्रांती संघटना, बळीराजा शेतकरी संघटना, स्वाभिमानी शेतकरी संघटना यासह इतर काही संघटनांच्या प्रतिनिधींनी उपस्थित राहून पाठिंबा दिला. यावेळी आंदोलकांनी सरकारविरोधात जोरदार अशी घोषणाबाजी करत आपला निषेध नोंदविला. बच्चूभाऊ कडू यांनी केलेल्या प्रमुख मागण्या तातडीने मान्य करण्याची मागणीही यावेळी करण्यात आली. यामध्ये शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी, शेतमालाला हमीभाव, दुधाला चाळीस रुपये प्रति लिटर भाव, विधवा आणि निराधार महिलांना चार हजार रुपये मानधन, दिव्यांग बांधवांच्या मानधनात सहा हजार रुपयांची वाढ यासह एकूण पंधरा मागण्यांचा समावेश आहे. या मागण्या तात्काळ मान्य न झाल्यास यापुढे अधिक तीव्र आंदोलने छेडण्याचा इशाराही यावेळी आंदोलकांनी दिला. या आंदोलनात प्रहारचे जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ मस्के पाटील, करमाळा तालुका अध्यक्ष संदीप तळेकर, शेतकरी कामगार संघर्ष समितीचे अध्यक्ष दशरथराव कांबळे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या महिला आघाडी जिल्हाध्यक्षा आशाताई टोनपे, उपजिल्हाप्रमुख शाहूदादा परतडे, शंभूराजे परतडे, संजय शिंदे, प्रवीण कटारिया, पंकज परदेशी, अमितकुमार जागते, राजकुमार सरडे, शिवशंकर जगदाळे, बापू तळेकर, संभाजी ब्रिगेडचे अतुल निर्मळ, आजनाथ माने, नितीन खटके, मराठा सेवा संघाचे तालुकाध्यक्ष सचिन काळे, स्वराज्य संघटनेचे प्रवीण हानपुडे, उदय देशमुख, रयत क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे अमोल घुमरे, जमीर सय्यद यांच्यासह प्रहारच्या महिला आघाडीच्या स्वातीताई गोरे, विकी मोरे, सोमनाथ जाधव, पप्पू ढवळे, सागर पवार, नामदेव पालवे, राहुल निमगिरे, संतोष कुंभार, बाळासाहेब काळे, बळीराजा शेतकरी संघटनेचे अण्णासाहेब सुपनवर, शहाजी धेंडे, अच्युत पाटील, सागर कुर्डे, काकासाहेब पारखे, विजयसिंह ओवळ, योगेश ओवळ, सचिन तळेकर, बालाजी अवताडे, बंडू शिंदे, धनराज भोगल, तुषार ढवळे, अशोक वीर, पप्पू टापरे, भाऊ मांढरे, आजनाथ कनेरे आणि अनेक शेतकरी, विविध संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय जवान, जय किसान. शेतकऱ्यांना.
यावेळी बोलताना प्रहारचे जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ मस्के पाटील यांनी प्रहारचे प्रमुख बच्चूभाऊ कडू यांनी केलेल्या मागण्या रास्त आहेत. सरकारने तातडीने यावर सकारात्मक भूमिका घ्यावी. अन्नत्याग आंदोलनामुळे बच्चूभाऊ कडू यांची प्रकृती खालावत असून राज्यात असंतोष निर्माण होतोय. सरकारने संयमाचा अंत पाहू नये असे मत व्यक्त केले. माजी मंत्री बच्चूभाऊ कडू यांना पाठिंबा देण्यासाठी करमाळा प्रहार जनशक्ती पक्षाने पुकारलेल्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी करमाळा येथे बायपास चौकात अहिल्यानगर टेंभुर्णी रस्त्यावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले आहे. बच्चूभाऊ कडू यांचे अन्नत्याग आंदोलन सहाव्या दिवशी सुरू असताना त्यांची प्रकृती बिघडल्याने प्रहार संघटना अधिक आक्रमक झाली आहे असे यावेळी दिसून येतानाच प्रहारचे तालुकाध्यक्ष संदीप तळेकर यांनी आम्ही मागण्या मान्य होईपर्यंत शांत बसणार नाही, शेतकरी पुत्र आहोत, शेतकरी हितासाठी बच्चूभाऊ कडू यांनी मांडलेल्या मागण्या मान्य झाल्या पाहिजेत असे मत व्यक्त केले.